नमस्कार, Shilpa's Kitchenमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण पौष्टिक नाचणीचे घावण पाहणार आहोत. त्यासाठी इथे 2 कप नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, 1 कप तांदूळाचं पीठ, 1/4 रवा आणि मीठ. खोलगट असं पातेलं घ्यायचं आहे, ह्याच्यामध्ये नाचणीचं पीठ, तांदूळाचं पीठ, रवा. प्रथम 1 ग्लास मी इथे पाणी घेऊन आपण हे मिक्स करूया. अजून 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. नाचणीला पटकन गुठळ्या पडतात म्हणून हे सतत ढवळत राहायचं आहे. अजून 1 ग्लास आपण ह्याच्यामध्ये अजून पाणी लागणार आहे. हे बघा, अजून 1 ग्लास मी पाणी टाकले. गोठळ्या आपल्याला हे सोडून घ्यायच्या आहेत. हे बघा, आपलं पीठ आता छान मिक्स झालंय. आता झाकण ठेवून आपल्याला 20 मिनिटं हे साईडला ठेवायचं आहे. चटणी पाहूया. अर्धी वाटी मी ओलं खोबरं घेतलंय, 2 मिरच्या, कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचंय. थोडंसं पाणी टाकून आपल्याला ही चटणी बारीक अशी वाटून घ्यायची आहे. ही बघा, आपली चटणी छान वाटून झाली आहे. आता ह्याला फोडणी देऊया. इथे कडलं गरम करत ठेवलेलं आहे, बाजूला भिडाचा तवाही गरम करत ठेवलेला आहे. तेल घेतलंय. तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये लगेच मोहरी टाकायची आहे. मी मोहरी आणि कढीपत्त्याचीच फोडणी देणार आहे. मोहरी छान तडतडली की लगेच आपल्याला ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. शक्यतो कढीपत्ता हा चिरून घ्या, जेणेकरून तो खाल्ला जाईल. हे बघा, छान आपली फोडणी तयार झाली आहे. गॅस बंद करून घेते आणि आपण ह्याला आता फोडणी द्यायची आहे. हे बघा, चटणीला फोडणी दिली आहे.
लगेच झाकण ठेवून आपल्याला हे बाजूला ठेवूया. 20 मिनटं झाली आहेत. छान बॅटर मिक्स झालेलं आहे. थोडंसं घट्ट आहे म्हणून मी 1 ग्लास पाणी टाकणार आहे. अजून 1 ग्लास आपण पाणी टाकूया. बरोबर आपण 5 ग्लास ह्याच्यामध्ये पाणी मिक्स केलेलं आहे. आता चवीनुसार मीठ, कारण की आधी आपण मीठ वापरलेलं नाही आहे. पूर्ण बॅटर तयार झाल्यानंतरच मीठ टाका. आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. भिडा आपला छान गरम झाला आहे, तेल लावून घ्यायचं आहे. आणि हे बघा, हे बॅटर आपल्याला सतत खालीवर करत मगच भिडावरती टाकायचं आहे घावण. हे बघा, बॅटर आपलं छान जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असे असं वर वर टाकायचं म्हणजे छान जाळी येते. गॅसची आच फास्ट आहे. घावण टाकल्यानंतर हे बघा, जरासं कोरडं होत आलं की आपण गॅस मंद करायचा आणि झाकण ठेवायचं आहे. 3 पर्यंत काउंटिंग करायची आणि झाकण काढून घ्यायचं आहे. हे बघा, छान असे जाळी आपली यायला सुरुवात झाली आहे. कडेनी घावण सुटायला लागलं की मगच काढायचं आहे. हे बघा, छान असं कडा काढून घ्यायच्यात आधी. हे घावण तुम्ही पलटीही करू शकता, पण मी हे असंच घेणार आहे. हे बघा, छान अशी जाळी आलेली आहे. रवा टाकल्यामुळे जरा कुरकुरीत झालेत. भिड्याला तेल लावताना शक्यतो नारळाच्या शेंबीचाच वापर करा, म्हणजे तेल सगळीकडे लागलं जातं व्यवस्थित. गॅसची आच फास्ट आहे. आता आपण पुन्हा हे जे बॅटर आहे ते मिक्स करून घेणार आहे. पेल्याने घावण टाकायला बरं पडतं. आधी कडेने टाकूया आणि मग हात थोडंसं वरती करून मग मधले टाकायचं आहे. बघा, असं केल्याने जाळी छान पडते. जरासं घावण कोरडं होत आलं की गॅस आपल्याला मंद करायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. 3 पर्यंत काउंट करूनच लगेच आपल्याला झाकण काढायचं आहे आणि मंद गॅसवर आपल्याला हे घावण शेकून घ्यायचं आहे. हे बघा, कडा मोकळ्या झाल्यात. हे बघा, किती पातळ घावण आपलं तयार झालेलं आहे. आता मी पलटी करणार आहे.
पलटी केल्यानंतर आपल्याला 10-1 सेकंड ठेवायचं आहे, कारण की आपलं घावण ऑलरेडी शिजलं गेलेलं आहे. आणि घावण काढताना शक्यतो दुरडी म्हणजे टोपलीवरतीच काढा, म्हणजे आपलं घावण चिटकणार नाही. हे बघा, एकदम छान घावण तयार झालेलं आपलं पेपरासारखं. अजून एक तुम्हाला मी घावण करून दाखवते. हे बघा, व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावताना गॅसची आच आपल्याला फास्ट ठेवायची आहे. मिक्स करायचं आहे आणि प्रथम कडेने आपलं हे घावण सोडत मग मध्ये यायचं आहे. हे बघा, छान अशी मग जाळी पडते. गॅस फास्ट आहे. थोडंसं मिश्रण कोरडं वाटलं की गॅस कमी करून झाकण ठेवणार आहे. हे बघा, छान कोरडं झालं आहे. गॅस कमी करून आपण आता झाकण ठेवूया. 1 2 3 असंच काउंट करून लगेच आपलं झाकण काढायचं आहे. जास्त वेळ झाकण ठेवू नका, नाहीतर मग आपलं घावण चिकट होईल. हे बघा, घावण छान आता व्हायला लागले आणि कडा सुटल्यानंतरच आपण घावण काढायचं आहे, आधी काढू नका, मग पलटी करताना त्रास होतो. हे बघा, छान असं कोरडं होत आलंय. एकदा आपला भिडा जर गरम झालं की घावण पटापट व्हायला सुरुवात होतात. हे बघा, आणि कडा शक्यतो बघून घ्यायची, कुठून कडा निघते त्या बाजूनच घावण आपल्याला उलटण्याने काढत जायचं आहे. हे बघा, कडा ज्या बाजूनी निघतील तिथून आपण घावण हे काढत जायचं आहे. हलक्या हाताने काढायचं आहे, नाहीतर घावण आपलं तुटू शकतो. तर पलटी करायचं आहे. नरम घावण जर आवडत असतील तर मग पलटी करा, आणि जर असे कुरकुरीत घावण आवडत असतील तर एका साईडला तुम्ही शिजून घ्या घावण. हे बघा, एकदम पेपरासारखं झालेलं आहे. आता दुरडीवरती मी काढून घेते. एकदम सोपी आहे रेसिपी बनवायला. थंड झाल्यानंतर हे नरम होतात आणि मग फोल्ड करताना काळजी घ्यायची आहे. मधून फोल्ड करायचं नाही आहे, थोडीशी बाजू आपल्याला ही ठेवायची आहे. बघा, हे बघा, थोडीशी मी ही बाजू बघा ठेवलेली आहे आणि मग पलटी मारायची आहे.
छान पौष्टिक जाळीदार नाचणीचे घावण तयार झाले आहे चटणीबरोबर खाण्यासाठी. तुम्ही ही रेसिपी जरूर करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. Thank you.